प्रकारे नवीन कार्यक्रम झालेला आहे मित्रांनो. माझ्याकडून चकोल्याचं पीठ मळता वेळेस <laughs> खूप वेगळा प्रकार घडला. माझा मोबाईल डायरेक्ट प्लेटमध्ये पडला आणि पीठ सगळं पसरून गेलं. बरं झालं shubhangi नव्हती, नाही तर खूप रागवलं असतं तिने. बघा, चला मग आता परत ट्राय करूया. नमस्कार मित्रांनो, आज आपण काय बनवणार आहोत? आज आपण बनवणार आहोत वरण फळ, चक्क वरण फळ. मी कारण की आज वरण फळ बनवणार आहे खूप दिवसानंतर. वरण फळ मला पण खूप आवडतात आणि रात्रीच्या जेवणात चटपटीत होणारा पदार्थ म्हणजे वरण फळ. कोणी त्याला चकोल्या बोलतं, कोणी वरण फळ बोलतं, पण मी आज वरण फळ का बनवणार आहे, कारण की माझी रेसिपी मला येते का नाही मी ते ट्राय करणार आहे. कारण मी खूप दिवस झालं वरण फळ नाही बनवले आणि shubhangi पण खूप दिवस झालं बाहेर गेली आहे ती रिलेटिव्हकडे, ती थोड्या वेळाने येणार आहे, तर मी तिला सरप्राईज देणार आहे की मी वरण फळ बनवले. तर चला तर मग आपण बनवूया वरण फळ. चला मित्रांनो, मी डाळ घेतोय. ही डाळ घेतली एक वाटी. चला आपण टाकूया कुकरमध्ये. अजून अर्धी वाटी घेतोय. डाळ कुकरमध्ये घेऊन तशीच लावायची नाही, ती धुवून घ्यायची आहे तुम्हाला. तर आता पाणी वगैरे सोडले मी डाळ धुण्यासाठी. चांगली डाळ धुवून घ्यायची आहे तुम्हाला. डाळ धुतली, जवळपास तीन ग्लास आपण पाणी टाकून घेतलं, वगैरे टाकले. फ्रीजमधून दोन टोमॅटो घेतो, टोमॅटो टाकूया. चला मी दोन टोमॅटो घेतले, ते दोन टोमॅटो पण टाकूया आपण त्याच्यामध्ये घेतो आणि डाळीमध्ये शिजण्यासाठी टाकून देतो आतमध्ये कुकरमध्ये.
टोमॅटो डाळीत शिजण्यासाठी टाकल्यानंतर त्याचा स्वाद वेगळाच येतो. वेगळा म्हणजे काय, खूप वेगळा येतो आणि भारी लागतो. डाळ पण भारी शिजल्यानंतर स्वाद वगैरे त्याचा छान येतो. आणि तुम्हाला वरण फळ एकदम चकोल्या, वरण फळ चकोल्या वेगवेगळे प्रकार आहेत. कोणी त्याला चकोल्या बोलतं, कोणी वरण फळ बोलतं, प्रकार वेगवेगळे. हळद आणि मीठ, थोडीशी हळद टाकली आणि मीठ टाकूया थोडंसं, की त्याचा स्वाद येतो ना वरणाचा. मित्रांनो आता साधारणतः याला दोन ते तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या, नंतर हे होऊन जाईल. कंप्लीट झाल्यानंतर मग आपण नंतर पुढची प्रोसिजर करूया. चकोल्याचं पीठ मळून घेऊया नंतर. हे झाल्यानंतर चकोल्याचं पीठ मळून घेऊया. फुल फ्लेमवर गॅसवर ठेवून देतो मी त्याला, ते लवकर होऊन जाईल. कुकर बंद करूया. साधारणतः तीन शिट्ट्या होऊ देऊया. तीन शिट्ट्या झाल्या कंप्लीट होऊन जाईल. तीन शिट्ट्या झाल्यानंतर ओपन करूया. चला तर मग मित्रांनो, आपण चकोल्याचं पीठ मळून घेऊया. सरप्राईज देण्यासाठी मी ही रेसिपी बनवतोय. प्लेट वगैरे घेतली आहे गाईज. एवढ्यामध्ये दोन माणसाचं होऊन जाईल साधारणतः. चला पीठ वगैरे चाळून घेऊया. चाळून घेतल्यानंतर मग त्याच्या थोडासा ओवा घेतो पिठामध्ये टाकण्यासाठी. थोडासा ओवा टाकून घेतो पिठामध्ये. ओवा टाकलेला आहे अशा प्रकारे. तर मग आता मीठ पण टाकून घेऊया. थोडंसं मीठ टाकून घेऊया चवीनुसार. चवीनुसार मीठ पण टाकून घेतलेलं आहे मित्रांनो. मग चला तर मग आता चला तर मग मित्रांनो आता पीठ मळून घेऊया. मी एकदाच पिठामध्ये पाणी टाकतो, कारण की मला पीठ मळण्यासाठी सोपं जाते.
अजून एक शिट्टी झालेली आहे, अजून एक होऊ देऊया आणि बंद करूया. आता आपण गॅस बंद करूया. चला तर मग चार शिट्ट्या झालेल्या आहेत. तर वरण शिजलं आहे का नाही आपण चेक करूया. तर चांगलं शिजलेलं आहे वरण, थोडं त्याला हटवून घेऊया. डाळ वगैरे शिजलेली आहे मित्रांनो. तर मग कांदा वगैरे चिरून घेऊया. लवकर कांदा घेतला, कांदा चिरून घेतला मी. कांदा वगैरे कट झाल्यानंतर फोडणीची तयारी करूया. फोडणी देण्यासाठी कढई ठेवूया. कढई ठेवली आहे, कांदा पण घेतलेला आहे आपण. कढई अशा प्रकारे गरम झालेली आहे. आपण तेल टाकूया त्याच्यामध्ये थोडं, थोडीशी मोहरी टाकूया, जिरे टाकून घेऊया मित्रांनो. नंतर आपला जो कांदा आहे तो कांदा पण टाकून घेऊया. थोडा मी किंचित मिरचीचा ठेचा वापरणार आहे, जे शुभांगीने बनवून ठेवला होता. थोडा टाकला मी, जास्त नाही. म्हणजे तुम्ही वरण शिजवले ते तुम्ही यातमध्ये टाकून द्या. आता फोडणी झालेली आहे अशा प्रकारे. त्यामध्ये ते वरण टाकायचे तुम्ही, असं टाकून द्या वरण. पहा मित्रांनो कसे तडतडतंय, वाव क्या बात आहे. चव वगैरे बघून घेऊया त्याची.
जबरदस्त चव झालेली आहे मित्रांनो. इथून मीठ वगैरे थोडं कमी आहे, टाकून घेतो मी. चला आता उंडा जे आपण चकोल्यासाठी मळलेला आहे ते आपण चकोले करून घेऊया. पीठ मस्त मऊसूद झालेलं आहे मित्रांनो. अशा प्रकारे वरणफळं झालेले आहेत मित्रांनो. बघा किती छान झालेले आहेत. चला तर मग आता मी बघतो वरणफळं कसे झालेत, चव वगैरे त्याची. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, छान वाटला कसा वाटला तर तुम्ही लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा.
त्यांची उंची दाखवण्याचा अल्बम काढता येत नाही ना, म्हणून धनंजय भाऊनी स्टूल घेऊन खाली वर बोलवले होते. आता धनंजय भाऊजीला तुम्ही कपडे सांगितलं, हा नको शकत खुर्ची घ्या ना, त्याच्याकडे जा. अगं कशाला उगी नाही काय नको, राहू दे ना. आता ते उंच आहे, तू कशी जाशील? कशाला छोटं होतं? जा.
नंबर एक झालेत मित्रांनो वरणफळं.
तू मला एका निवांतपणे तुझ्याशी.